घटना आहे भावाची आणि बहिणीची. अशा गावात घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून गेली आहे. ही गावातील एका कुटुंबात दोन भावंड राहत होती. मोठा भाऊ सागर, वय 28, आणि त्याची धाकटी बहीण किरण, वय 23. आईवडील काही वर्षांपूर्वीच आजाराने गेले होते. त्यामुळे सागरवर घराची जबाबदारी होती. कष्टकरी स्वभावाचा सागर गावातील शेतकऱ्यांकडे मजुरी करायचा. कुटुंबाला उभं करण्यासाठी त्याने बरीच वर्ष घाम गाळला होता. किरणने 10वीपर्यंत शिक्षण घेतलं होतं. गावात फारशा संधी नसल्याने ती घरकाम सांभाळत होती. पण तिला शहरात नोकरी करून स्वतःचं आयुष्य उभं करायचं होतं. घरात पैशांची कमतरता असल्याने ती भाऊवर अवलंबून होती. सागरचं वागणं. गावातील लोकांच्या म्हणण्यानुसार सागर थोडासा हट्टी आणि रागीट स्वभावाचा होता. बहीण जर कुणाशी बोलत असेल, थोडं हसत खेळत असेल, तर तो लगेच शंकेखोर व्हायचा. आपल्या घराचा सन्मान बिघडेल या विचाराने तो बहिणीवर जास्त बंधनं घालू लागला. किरण मात्र आपलं करिअर घडवण्यासाठी प्रयत्न करत होती. शहरात एक चांगली नोकरीची संधी तिला मिळाली होती. पण सागरला हे मान्य नव्हतं. त्याच्या मते बहीण शहरात गेली तर तिचं वागणं बिघडेल, लोक काहीही बोलतील आणि आपल्या घराची अब्रू जाईल. सागर आणि किरण यांच्यातील वाद दिवसेंदिवस वाढत होते. गावातील काही लोकांनी सांगितलं की अनेकदा त्यांचं मोठमोठ्याने भांडण व्हायचं. किरणने ठाम निर्णय घेतला होता की ती शहरात जाईल, नोकरी करेल आणि स्वतःच्या पायावर उभी राहील. सागरला मात्र हे पटत नव्हतं. त्याच्या मते बहीण जर शहरात गेली तर घर रिकामं होईल आणि त्याच्या आयुष्यातील एकमेव जवळची व्यक्ती दूर जाईल. पण त्याच्या मनात एक दुसराच विचार दाटत होता, बहिणीच्या नोकरीमुळे ती लानासाठी अडथळा ठरते. एक दिवस सागरने ठरवलं की आता हा वाद संपवायचाच. तो बहिणीला कसं थांबवावं याचा विचार करू लागला. त्याच्या मनात क्रूर विचार आला, बहीणच नसेल तर सगळं सुरळीत होईल. त्याने गावातील एका ओळखीच्या माणसाकडून उंदर मारण्यासाठी वापरलं जाणारं विष मिळवलं. काही दिवस तो शांत बसला, जणू काही सर्व ठीक असल्याचं भासवत होता. त्या दिवशी रात्री सागरने किरणसाठी जेवण बनवलं. भाऊ जेव्हा अचानक प्रेमाने वागू लागला तेव्हा किरणला थोडं विचित्र वाटलं, पण तिने काही विचार केला नाही. सागरने किरणच्या जेवणात विष टाकलं. किरणने ते जेवण खाताच काही वेळातच तिला उलट्या होऊ लागल्या, शरीर थथरू लागलं. ती वेदनेने ओरडू लागली, भाऊ, मला वाचव. किरणच्या त्या हाका आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी ऐकल्या, पण तोवर उशीर झाला होता. रुग्णालयात नेत असतानाच किरणने प्राण सोडले. तपास आणि धक्कादायक उलगडा. पोलिसांना सुरुवातीला ही साधी विषबाधा वाटत होती, पण गावातील काही लोकांनी पोलिसांना सांगितलं की भाऊ बहीण यांच्यात नेहमी वाद व्हायचे. पोलिसांनी सागरची चौकशी केली. सुरुवातीला त्याने चुकवण्याचा प्रयत्न केला, पण पुरावे त्याच्याविरुद्ध जात होते. अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ती लानाला अडथळा ठरत होती, मी तिला रोखू शकलो नाही म्हणून संपवलं. सागरने चौकशीत सांगितलेलं वाक्य ऐकून पोलिसही थरकापले.
गावातील लोक हादरून गेले होते. एका भावाने स्वतःच्या बहिणीला केवळ हट्टीपणा आणि समाजाच्या दबावामुळे संपवलं, हे कुणालाही पटत नव्हतं. पोलिसांनी सागरला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. ही घटना अनेक प्रश्न निर्माण करून जाते. समाजाच्या तथाकथित अब्रूसाठी आपल्या जवळच्यांचं जीवन हिरावून घेणं योग्य आहे का? महिलांच्या स्वातंत्र्याला सतत रोखणारी हीच मानसिकता का अजूनही ग्रामीण भागात ठाण मांडून आहे? अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.